Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहराच्या मध्यवर्ती भागात पार्किंगच्या वादातून रक्तरंजित हाणामारी, 7 ते 8 जणांच्या टोळक्याचा थरार. Ahilyanagar शहरातील बाजारपेठ परिसरात पार्किंगच्या क्षुल्लक कारणावरून उसळलेल्या वादाने हिंसक वळण घेतले. बेलदार गल्ली येथे भर दिवसा 7 ते 8 जणांच्या जमावाने एका ज्येष्ठ नागरिकाला बेदम मारहाण केली. यात एजाज शेख गंभीर जखमी झाले आहेत. आज 20 मार्च रोजी दुपारी घडलेल्या या घटनेने परिसरात तणाव निर्माण झाला. हल्लेखोरांनी केवळ मारहाण करून थांबले नाही, तर आसपास उभी असलेली वाहने देखील फोडले. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. बाजारपेठेत काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र अशा प्रकारच्या वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे शहराच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये तीव्र संताप असून हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. पोलिसांकडून आरोपींची ओळख पटवण्याचे काम सुरू असून लवकरच कारवाई करण्यात येईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले.
शेख फिरोज अब्दुल रज्जाक, हबीब शेख अब्दुल रज्जाक विना परवानगीचे पार्किंग करतात. आम्ही गाडी बाहेर लावताना ते मागून आले आणि पैसे मागत होते आणि मला लोखंडाचे रॉडाने मारहाण केली. पण माझे खिशातले पैसे 30,000 रुपये हिसकून घेऊन गेले त्यांनी. ते 5-6 जण होते. हे 2 जणांनी फरांडावर येऊन मारले. अजून कोण होते मी पाहिले नाही. मला लई चक्रा आले, माझं रक्त लई गेलं, मला काही समजलं नाही अजून कोण कोण होते. ही घटना बेलदार गल्ली मीरा मेडिकलच्या समोर. शेख फिरोज अब्दुल रज्जाक, शेख हबीब अब्दुल रज्जाक या वाद गाडी पार्किंग लावताना झाला. विना परवानगी पार्किंग चालवतात आणि ते आम्ही बाहेर गाडी लावली, त्यांनी पैसे मागितले, पैसे नाही देताना त्यांनी मारहाण केली.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.